झेला द्यायचा आहे.
मागच्या एपिसोडमध्ये आपण हापूस आंबे उतरवले होते झाडावरून आणि आत्ता पावसाची खूप दाट शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आता झाडावर जे उरले सुरलेले आंबे आहेत ते सगळे उतरवण्याचं काम चालू आहे.
राहू दे, पडेल सकाळी तो.
हा झाडावरच तयार झालेला आंबा आहे, मस्त पिवळा हिरवा असा झालाय. पण हापूसचा आंबा बाहेरून किती छान दिसला तरी तो कापूनच खायचा, कारण तो आत कितपत चांगला असेल याची काहीच शक्यता सांगता येत नाही.
पहिला पाऊस, पहिला आंबा, पहिला पाऊस. आज पहिला पाऊस येणार आहे. मस्त घरात सगळ्यांची घाई झालेली आहे आणि भरपूर हवा सुटली आहे आणि आता आम्ही जातोय आंबे गोळा करायला. चला तर हे आहे आमचं दरवाजातलं कलम आणि त्याच्यावर अशी आंबे लागले आहेत मस्त.
मे महिना अर्धा संपलाय आणि उकाडा भयंकर वाढलाय, त्यामुळे आत्ता पाऊस नक्कीच येईल अशी शक्यता आहे.
चला सुरुवात. इथून हे आमचं घर.
खूप जोरात हवा सुटली की झाडावर जे तयार आंबे असतात, पिकलेले आंबे असतातच, पण तयार जे आंबे असतात ते त्या जोरात हवेने पडतात आणि ते आंबे गोळा करायला जायची जी काही धमाल असते ती खूप मजा आणणारी असते. आणि आत्ता तशीच हवा सुटले आणि आम्ही जातोय आंबे गोळा करायला.
विराट, किती आंबे भेटलेत दाखव.
एकच. तो पण डोक्यात आहे. एकच आंबा आहे, तो पण जरा पिकलाय, जरा लाल झालाय, लाल.
असा झाडावरचा पिकलेला आंबा पडलाय.
पण कैरी
आणि हे आहे आमचं घर. आणि तो पडला आंबा तिकडे.
कुठे?
चौकाशी खाली काटे, ते काटे, तिथे काटे चप्पलमध्ये जातील.
काटे दोनच पाहिजे.
नाही, चप्पलमध्ये काटे घुसणार. थांबा, तो पण तिथे आंबा आहे. आंबा पडला इथे थांब. हे बघ, इथे कर्दीचे काटे आहेत, तिकडून आहे. मी आणून देते तुला.
खराब आहे.
अरे खराब आहे तो.
हो, हा बघ, हिरवा पडला, हिरवा हिरवा आंबा पडलाय वादळाने. ये विराट, विराट इथे, विराट इकडे काटा आहे तिकडे. हा एक, हा दोन, हा तीन.
अरे तो पडला.
टाकून दे, खराब आहे.
हे बघ, पडला. खराब थोडी आहे, चांगला आहे.
थांब थांब, तुझं चालू देते वरती, देते वरती हवा आणते.
इकडे दे.
नाही, खराब आहे.
दे.
इथे इथे पुढे मोबाईलच्या समोर.
कुठे मोबाईल लावलाय?
किती आंबे भेटले?
खूप भेटले.
अरे रे रे, हा हा,
अरे टोपली.
हे बघ, हा मी काढलाय, हा मी काढलाय.
भरपूर मिळाले.
कुठून काढला?
अरे तो काढला नाहीये,
अगं पडलेला होता, उचलला.
हम्म.
कैरी मला सापडली.
चला,
चला चला, मी तुम्हाला वाट देतो.
मी जाते पुढे.
ये चल चल.
काय ग, केलं कधीच. चला चला. ओ हॅलो गाईज, आम्ही आलो.
हॅलो,
आम्ही आता आलोय.
भाटीच्याकडे. त्याला म्हणतात भाटी.
आम्ही आंबे करा जमा करायला आलोय.
अरे ते मोबाईल बघ,
असं कसं पकडतोय?
ओके,
हलवू नकोस.
मी आता आम्ही आता आंबे शोधायला चाललोय. आता आई डोक्यावर आंबे घेऊन येत. किती आई झाले आंबे सांग बघू.
वीस पंचवीस असतील.
काय
खराब आहे तो.
खराब आहेत ग. बघ वारूळ, हे बघ, ह्याला म्हणतात वारूळ.
वाढव
वारूळ केवढं छोटं मुंग्यांचं आहे. आम्ही आता आलो आमच्या घरात.
आमच्या घरात. त्याने अंथरूण लहान पोराने.
ओके, आता आंबे
हा, अतिशय काय.
<coughs>
हे बघ,
आंबे घेऊन ये टोपली, आंबे टोपली घेऊन ये.
आ,
असतील वीस एक पंचवीस एक असतील ना आंबे?
केवढं पंचवीस नाही तीस आहेत, मोजूया आपण.
हा.
हिने आंबे आणलेत आणि आम्ही तिघांनी आंबे आणले.
आंबे आणलेत.
हिने वाट दाखवली.
आंबे आलो आम्ही गोळा करून. पाऊस उडाला आणि आता आहे ऊन, ऊन पडलंय आणि हे आणले आम्ही, आंबे आणले. पडलेल्या आंब्यांची खाण्याची मजा वेगळीच असते.
काल आम्ही आंबे सगळे गोळा करून आणले होते आणि पूर्ण वा-, वातावरण पावसाचं होतं, पण आम्ही आंबे गोळा करून येईपर्यंत कडक ऊन पडलं, पाऊस जुडून गेला.
ए त्याला वर घे, वर
पण आज मात्र अचानक पाऊस आला
आली लाईट आहे.
आणि असा जोरदार आलाय, भयंकर गरमी होती. आता, आता जरा बरं वाटतंय. पण हा आमचा अंगणातला मांडव कोसळायचा राहिला होता आणि आता तो भिजला. अंगणात खड्डे पडू नयेत म्हणून हे प्लास्टिक घालून ठेवलंय. इथं कोंबड्यांनी आडोसा घेतलाय.
हिरवीगार.
पाऊस येणार हे सगळ्यांना माहीत असतं, तरी सुद्धा आवराआवरीची कामं ही पाऊस पडल्यावरच होतात. कोणाची लाकडं भिजतायत, कोणाच्या गोवऱ्या भिजतायत, तर कोणाच्या पडवीला गळतंय. पण ही जी सगळी पळापळ असते ना, ती खूपच भारी असते. तुम्ही कधी अशी ही पळापळ केली आहे? केली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय.
विराट अंगणातच, अंगणातच, अंगणातच.